आज मी इतकी छान रेसिपी घेऊन आलेली आहे की बघताच क्षणी सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटेल. आणि ही जी रेसिपी आहे ना, तर ती अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकालाच आवडते. तर हो, आज मी panipuri तयार केलेली आहे आणि ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या घरी तयार केलेल्या आहेत. एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशा ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. त्यासोबतच panipuriचं पाणी आणि मसालासुद्धा मी घरी तयार केलेला आहे. मस्त अशा ह्या panipuri तयार झालेल्या होत्या आणि खूप टेस्टी पाणी तयार झालेलं होतं, मसालासुद्धा तयार झालेला होता. जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज घरच्या घरी panipuri कशी तयार करायची तर हे बघणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 कप अगदी बारीक रवा घेतलेला आहे, चिरोटी रवा जो असतो तो घेतलेला आहे. त्यामध्ये आता 2 टेबलस्पून मैदा घालत आहे. 1 कप रव्यासाठी 2 टेबलस्पून मैदा एकदम परफेक्ट असं आहे. चिमूटभर मीठ घातलं आणि सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर panipuri कराल तर एकदम परफेक्ट आणि क्रिस्पी अशा panipuri तयार होतात. तर हे जे मिश्रण आहे ते आत्ता मी गरम पाण्याने भिजवणार आहे. अगदी उकळतं पाणी घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथे पाणी उकळून घेतलेलं आहे. आता मी इथे पाव कप हे उकळतं पाणी घेतलेलं आहे. फक्त पाव कप पाणी आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी लागणार आहे. तर पाणी खूप गरम असल्यामुळे चम्मचनी सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण जे आहे ते मी चमच्याच्याद्वारे मिक्स करत आहे. आणि थोडं थंड झाल्यानंतर मग हाताने पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे. 1 कप रव्यासाठी पाव कप पाणी एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. त्यामध्ये म्हणजे कमीसुद्धा पाणी लागत नाही किंवा जास्तसुद्धा लागत नाही, तर एकदम परफेक्ट असं हे प्रमाण आहे पाण्याचं. आणि छान घट्टसर असा हा गोळा भिजवून घ्यायचा आहे, तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम घट्ट असा मी ह्या मिश्रणाचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि झाकून अर्ध्या तासासाठी मी मुरण्यासाठी बाजूला ठेवून दिलेला आहे. तर इथे panipuriचा जो मसाला आहे आणि पाणी आहे तर त्यामध्ये मला एक मसाला घालायचा आहे. तर त्यासाठी मी इथे 1 टीस्पून जिरा घेतलेला आहे, 5 ते 6 काळी मिरी, 5 ते 6 लवंग आणि 5 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मी त्या तोडून घेत आहे, कारण त्यामधलं जे बी आहे ते थोडं काढून घेत आहे मी.
आणि हे मिश्रण जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर मस्त असा हा मसाला तयार होतो आणि ह्या मसाल्यामुळे panipuriच्या पाणीला आणि मसाल्यालासुद्धा खूप छान अशी चव येते. तर मी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून जाडसर अशी पावडर तयार करून घेतली आहे आणि आता एका बॉटलमध्ये भरून ठेवून देत आहे, कारण हा मसाला जो आहे तो आपल्याला कधीही वापरता येतो. panipuriचा जो मसाला आहे तो तयार करून घेत आहे. तर त्यासाठी मी इथे वाटाणे भिजत घालून उकडून घेतलेले होते आणि 2 बटाटेसुद्धा उकळून घेतलेले होते. तर मिक्स करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अर्धा टेबलस्पून चाट मसाला घातला, पाव टीस्पून काळं मीठ आणि अर्धा टेबलस्पून जो मी मसाला तयार केलेला होता तर तो घातलेला आहे. थोडा अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा आणि थोडी कोथिंबीर घातली आणि मसाला जो आहे तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा मसाला जो आहे तो तयार झालेला आहे आणि इथे आता panipuriसाठी लागणारं जे पाणी आहे तर ते मी तयार करून घेते. तर मी काय केलं आहे की पुदिन्याचे आणि चिंचेच्या चटणीचे अशा प्रकारे मी आईस क्यूब तयार करून घेतलेले आहेत. म्हणजे मला जेव्हा केव्हा panipuri खायची इच्छा होते तर त्यावेळेस मी पटकन असा हे panipuriचं पाणी तयार करून घेते. तर 5 ते 6 चिंचेच्या चटणीचे आईस क्यूब घेतले आणि 5 ते 6 पुदिन्याच्या चटणीचे आईस क्यूब घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता पाणी घालून हे आईस क्यूब जे आहेत ते वितळवून घ्यायचे आहेत, विरघळवून घ्यायचे आहेत. आता ह्या पाण्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि चवीनुसार चाट मसाला घातलेला आहे, थोडं काळं मीठ घातलेलं आहे आणि जो मी मसाला तयार केलेला आहे तर तो घातलेला आहे. अर्धा टेबलस्पून बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर घालून घेतली. तर हे panipuriचं पाणी पण तयार झाले आहे. एकदम झटपट असं हे तयार होते. तर अशा प्रकारे तुम्ही जर आईस क्यूब तयार करून ठेवले पुदिन्याच्या चटणीचे आणि चिंचेच्या चटणीचे तर एकदम झटपट असं हे panipuriचं पाणी तयार होते. तर हे मिश्रण भिजवल्यानंतर अर्धा तास झालेला होता. आता पुन्हा एकदा मी हाताने छान चोळून घेत आहे. एकदम सॉफ्ट असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याचे छोट्या छोट्या गोळ्या अशा मी काढून घेत आहे.
अशा छोट्या छोट्या गोळ्या तोडून घेतल्यानंतर पुन्हा त्याच्या छान गोल गोल अशा गोळ्या करून तयार ठेवून द्यायच्या आहेत. त्यामुळे panipuri लाटायला अगदी सोपं जाते. तर मी सर्व ज्या गोळ्या काढलेल्या होत्या तर त्यांच्या छान छोट्या छोट्या गोळ्या वळून घेत आहे. तर इथे सर्व पिठाच्या मी गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि आता लाटून घेत आहे panipuri. तर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे लाटून घ्यायच्या आहेत. तर मी इथे आज panipuri ज्या आहेत त्या थोड्या लांबट आकाराच्या ठेवणार आहे, त्यामुळे मी थोडं लांबट असं ह्या पुऱ्या लाटून घेत आहे. तर त्याची जाळी बघू शकता, एकदम व्यवस्थित अशा ह्या पुऱ्या लाटलेल्या आहेत. पुन्हा मी लाटून दाखवत आहे. आणि ह्या पुऱ्या लाटण्यासाठी आपण पिठाचा किंवा तेलाचा अजिबात वापर करणार नाही आहे. जशा गोळ्या तयार करून ठेवलेल्या आहेत तर तशाच लाटायच्या आहेत. अजिबात ह्याला पीठ किंवा मैदा किंवा तेलसुद्धा लावायचं नाही आहे. तर छान अशा ह्या पुऱ्या लाटून तयार होतात आणि तळल्यावर एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशा ह्या पुऱ्या तळल्या जातात. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेतल्या आहेत. एकदम लाटून ठेवून द्यायच्या आणि नंतर मग एक एक करून तळायच्या आहेत. तर एका वेळेस तुम्ही 4 ते 5 panipuri तळू शकता आणि तेलामध्ये टाकल्याबरोबर त्या panipuri ज्या आहेत त्या एकदम फुलून आलेल्या आहेत. बघू शकता फुगलेल्या आहेत टम्म अशा छान आणि दोन्ही बाजूंनी अलटून पलटून एकदम क्रिस्पी होईपर्यंत ह्या panipuri तळून घ्यायच्या आहेत. बाहेरून panipuri विकत आणण्यापेक्षा ह्या घरच्या घरी अशा प्रकारच्या panipuri तयार करून आपण खाऊ शकतो.
आणि कुठलंही काम करायचं म्हणजे थोडा वेळ लागणारच आहे, पण घरी तयार करून खाण्यामध्ये जी मजा असते आणि स्वच्छता जी असते तर त्यामुळे मला कुठलेही पदार्थ जे आहेत ते घरच्या घरी तयार करून खायला आवडतात. तर मी बाहेरचं खाणं जे असते ते बहुतांश टाळत असते. मला बाहेरचं फारसं आवडत नाही, त्यामुळे मी बरेच पदार्थ जे आहेत ना ते घरच्या घरीच तयार करत असते. आणि शक्यतो panipuri तर मला अजिबात बाहेरची आवडत नाही, कारण बाहेर कुठल्या प्रकारे ते तयार करतात आणि कुठलं पाणी वापरतात काही सांगता येत नाही. त्यामुळे आपण घरच्या घरीच अशा प्रकारच्या panipuri तयार करू शकतो. तर इकडे माझ्या सगळ्या panipuri ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. तर खूप छान अशा ह्या panipuri तयार झालेल्या होत्या. तर आजची ही panipuriची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल बटन असते ते प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझी कुठलीही नवीन रेसिपी अपलोड झाली तर सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला बघता येतील. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छानशा चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.